कर्म म्हणजे आपल्याला असं वाटतं की शरीराने केलेली काहीतरी कृती, तर ह्या सगळ्याच्या मागे मन आहे. आता ज्या वेळेला तुम्ही काहीही शरीराने कृती करता तर त्याच्या आधी विचार तर करावाच लागतो. विचार केल्याशिवाय कृती घडूच शकत नाही. त्यामुळे आधी विचार निर्माण होतो आणि मग कृती घडते, चांगली किंवा वाईट. सो आधी येतो तो विचार. तुम्हाला काहीतरी बोलायचंय, बोलण्याआधी पण विचार करावा लागतो. विचार केल्यानंतर शब्द स्फुरतात, फुटतात, तोंडातनं बाहेर पडतात. जे कोणी विचार करू शकत नाही, ज्यांना काही मेंदूचा विकार आहे, मतिमंदत्व किंवा अशा पद्धतीचं काही आहे, तर ते ना कृती करू शकतात ना बोलू शकतात, कारण त्यांच्याकडे तो विचार नाहीये. जेव्हा विचार आहे तेव्हा ते कर्म निर्माण होतं. पण काही विचार असे असतात ज्यातून काही कृती केली जाऊ शकत नाही किंवा ते बोलताही येत नाहीत. असे अनेक विचार असतात की जे कृतीमध्येही येत नाहीत आणि आपण बोलूही शकत नाही. मग असे विचार असे विचार साठत जातात आणि हे साठणारे जे विचार आहेत तेच बऱ्याचदा घातक असतात. त्याचं ओझं व्हायला लागतं आणि मग हे ओझंच कुठल्या तरी दोषाचं कारण बनतं. तुम्ही बघा, मनात साठून राहिलेल्या भावना जेवढ्या आपण मनातच ठेवतो, दाबून ठेवतो, तितकं आपल्याला छातीवरती दडपण जाणवतं. जाणवतं की नाही? आणि जेव्हा कधीतरी आपण व्यक्त होतो, आपण म्हणतो हलकं वाटतंय आज मला. म्हणजे ह्या भावनांचं देखील दडपण हे आपल्याला जाणवतं, आपण ते फील करतो. आणि योगशास्त्र तेच म्हणतं की अशी अनेक दडपण तुम्ही कॅरी करताय. जोपर्यंत तुमचं मन स्वस्थ होत नाही तोपर्यंत तुम्हाला ते स्वास्थ्य लाभत नाही. जितके तुमचे विचार अस्थिर, अशांत, तितकं तुमचं शरीर देखील त्रास भोगत असतं. स्वयंपूर्ण उपचारांच्या माध्यमातून मनामध्ये साठलेले हे विचार, नकारात्मक विचार काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो.